बातम्या देत आहे. ठळक बातम्या. युवकांची निष्ठा हेच विकसित भारताचं सामर्थ्य असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. संसदेच्या हिवाळी अधिवेशनात कामकाज सुरळीत चालवण्यासाठी सहकार्य करण्याचं सरकारचं विरोधी पक्षांना आवाहन. दिल्ली बॉम्बस्फोट, मतदार याद्या पुनरिक्षण आणि इतर मुद्द्यांवरून विरोधक सरकारला घेरण्याच्या तयारीत. नॅशनल हेरल्ड प्रकरणी CONGRESS नेते सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या विरोधात दिल्ली पोलिसांनी केला एफआयआर. आणि सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीत किदंबी श्रीकांतचा सामना हाँगकाँगच्या जेसन गुनावन याच्याबरोबर. युवकांची निष्ठा हेच विकसित भारताचं सामर्थ्य असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. प्रधानमंत्र्यांनी आज आकाशवाणीवर मन की बातच्या माध्यमातून देशवासियांशी संवाद साधला. तीव्र इच्छा, सामूहिक शक्ती आणि संघभावनेनं काम करण्यावर विश्वास ठेवला तर कठीण कामातही यश मिळतं, असं ते म्हणाले. या संदर्भात त्यांनी इस्रोनं मंगळ ग्रहासारख्या वातावरणात जीपीएस प्रणालीशिवाय ड्रोन उडवण्याची आयोजित केलेली स्पर्धा, त्याची एक चित्रफीत पाहिल्याचा अनुभव सामायिक केला. या स्पर्धेत पुण्यातल्या एका संघानं यश मिळवल्याचा उल्लेखही त्यांनी केला.
हर बार जब मैं हमारे युवाओं की लगन और वैज्ञानिकों के समर्पण को देखता हूं तो मन उत्साह से भर जाता है. युवाओं की यही लगन विकसित भारत की बहुत बड़ी शक्ति है.
हैदराबाद इथं विमानांच्या देखभाल, दुरुस्ती आणि संपूर्ण तपासणी केंद्राचं उद्घाटन, नौदलाच्या ताफ्यात स्वदेशी बनावटीच्या आयएनएस माहे या युद्धनौकेचा झालेला समावेश याचा उल्लेख त्यांनी केला. येत्या 4 डिसेंबरला साजरा होणारा नौदल दिन म्हणजे आपल्या नौदल सैनिकांचं साहस आणि पराक्रमाचा सन्मान करणारा दिवस आहे, असं ते म्हणाले. या निमित्तानं त्यांनी देशभरातल्या विविध नौदल संग्रहालयांविषयी माहिती दिली आणि या संग्रहालयांना भेट द्यावी असं आवाहन केलं. कृषी क्षेत्रातली प्रगती त्यांनी सामायिक केली. देशानं 357 दशलक्ष टन इतक्या प्रमाणात अन्नधान्याचं उत्पादन करून ऐतिहासिक विक्रम केल्याचं ते म्हणाले. गेल्या काही वर्षात मधाची निर्यात 3 पटीपेक्षा जास्त झाली आहे. देशाचं मध उत्पादन 1.5 लाख टनापेक्षा जास्त झालंय. मध अभियानाअंतर्गत खादी ग्रामोद्योगानं 2.25 लाखापेक्षा जास्त मधमाशी सांगितलं. क्रीडा क्षेत्रातल्या यशाचा उल्लेखही त्यांनी केला. महिला कबड्डी विश्वचषक स्पर्धेचं जेतेपद यासह जपानमधल्या कर्णबधीर व्यक्तींच्या डेफ ऑलिम्पिक तसंच जागतिक मुष्टीयुद्ध चषक स्पर्धेत भारतानं केलेली पदकांची लयलूट याविषयी त्यांनी सांगितलं. दृष्टीहीन महिलांनी जिंकलेला पहिलाच T20 cricket विश्वचषक म्हणजे देशाच्या क्रीडा इतिहासातलं सर्वात मोठं यश आहे, असं ते म्हणाले. त्यांचा हा विजय प्रत्येक भारतीयाला प्रेरणा देईल, असं ते म्हणाले. प्रधानमंत्र्यांनी देशाचा गौरव वाढवणाऱ्या सांस्कृतिक आणि इतर घडामोडींचाही उल्लेख केला. काही दिवसांपूर्वी साजरा झालेला संविधान दिन तसंच वंदे मातरम या गीताला 150 वर्ष पूर्ण होत असल्याबद्दल देशभरात होत असलेले कार्यक्रम, अयोध्येत राम मंदिरावर झालेलं धर्मध्वजाचं आरोहण, कुरुक्षेत्रातल्या पांचजन्य स्मारकाचं लोकार्पण याविषयी त्यांनी सांगितलं. आंतरराष्ट्रीय गीता महोत्सवाच्या निमित्तानं विविध देशांत झालेल्या कार्यक्रमांची माहिती त्यांनी दिली.
राष्ट्रीय संग्रहालयातले भगवान बुद्धांचे पवित्र अवशेष भूतान, रशियासह मंगोलिया, व्हिएतनाम आणि थायलंड अशा अनेक देशांमध्ये प्रदर्शित केले जात असल्याचा उल्लेख त्यांनी केला. अशा प्रयत्नांमधनं जगभरातले लोक परस्परांशी जोडले जात आहेत, असं ते म्हणाले. नुकत्याच झालेल्या G20 परिषदेच्या निमित्तानं आपण व्होकल फॉर लोकल हा मंत्र जपला आणि जागतिक नेत्यांना दिलेल्या भेटवस्तूंमध्ये स्थानिक भावनेवरच भर दिला, असं त्यांनी सांगितलं. आगामी ख्रिसमस आणि नवीन वर्षाच्या खरेदीसाठीही नागरिकांनी व्होकल फॉर लोकल हा मंत्र लक्षात ठेवावा आणि देशात बनलेल्या वस्तूंची खरेदी करावी, असं आवाहन त्यांनी केलं. नुकत्याच सुरू झालेल्या थंडीच्या हंगामाचा उल्लेख करून त्यांनी देशाच्या हिवाळी पर्यटन क्षमतांबद्दल सांगितलं. यंदाच्या हिवाळ्यात पर्यटनाचा विचार करताना देशातच हिमालयातील डोंगररांगांचा विचार. संसदेचं हिवाळी अधिवेशन उद्यापासून सुरू होत असून त्या पार्श्वभूमीवर सरकारनं आज सकाळी सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. या अधिवेशनात मतदार पुनरिक्षण, दिल्ली बॉम्बस्फोट तसंच परराष्ट्र संबंधांबद्दल विरोधी पक्ष प्रश्न उपस्थित करतील अशी शक्यता आहे. अधिवेशनात अनेक नवीन विधेयकं आणली जाणार आहेत. या पार्श्वभूमीवर संसदेचं कामकाज सुरळीत चालावं अशी भूमिका सरकारतर्फे संरक्षणमंत्री राजनाथ सिंग, संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू तसंच राज्यमंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी मांडली. जयराम रमेश, गौरव गोगोई, प्रमोद तिवारी या CONGRESS च्या नेत्यांनी तसंच डीएमकेचे TR Balu, तृणमूलचे डेरेक ओब्रायन तसंच IUMLचे ET Mohammed Bashir यांनी विरोधी पक्षांची भूमिका मांडली. आरजेडीचे मनोज झा, संयुक्त जनता दलाचे संजय झा, अकाली दलाच्या शिरोमणी अकाली दलाच्या हरसिमरत कौर हे नेतेही बैठकीला उपस्थित होते. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR NEWS MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. नॅशनल हेरल्ड प्रकरणी CONGRESS नेते सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या विरोधात दिल्ली पोलिसांनी एफआयआर दाखल केला आहे. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात सक्तवसुली संचालनालयानं केलेल्या तक्रारीवरनं दिल्ली पोलिसांच्या आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेनं हा एफआयआर नोंदवला आहे. CONGRESS चे अन्य नेते सुमन दुबे, सॅम पित्रोदा यांच्यासह एकूण 9 जणांविरोधात कारवाई केली जात आहे. ही कारवाई खोडसाळपणाची असून केवळ CONGRESS नेत्यांना अडचणीत आणण्यासाठी केली जात असल्याची टीका पक्षाचे सरचिटणीस जयराम रमेश यांनी केली आहे. मतदार याद्या पुनरिक्षणाची मुदत केंद्रीय आयोगानं आठवडाभरानं वाढवली आहे. 9 राज्य आणि 3 केंद्रशासित प्रदेशांमध्ये सध्या ही प्रक्रिया सुरू आहे. सुधारित अधिसूचनेनुसार मतदार यादीत नाव नोंदणीसाठी 11 डिसेंबरपर्यंत अर्ज करता येईल. प्रारूप मतदार याद्या 16 डिसेंबरला प्रसिद्ध होतील. पुढच्या वर्षी 14 फेब्रुवारीला अंतिम मतदार याद्या प्रसिद्ध होतील. एनडीए अर्थात राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीच्या 149व्या तुकडीचं दीक्षांत संचलन पुण्यात खडकवासला इथं आज सकाळी झालं. कॅडेट सिद्धार्थ सिंग यांनी या संचलनाचं नेतृत्व केलं. याप्रसंगी 329 कॅडेट संरक्षण दलात दाखल झाले. नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी यांनी या संचलनाचं निरीक्षण केलं. याप्रसंगी कॅडेट दीपक कांडपाल यांना सुवर्णपदक, सिद्धार्थ सिंग यांना रौप्य पदक तर सिद्धी जैन यांना कांस्य पदक प्रदान करण्यात आलं.
सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय सुपर 300 बॅडमिंटनचा अंतिम फेरीचा सामना आज लखनौ इथं बाबू बनारसी दास इंडोर स्टेडियम इथं होईल. अंतिम फेरीत भारताचा बॅडमिंटनपटू किदंबी श्रीकांत आणि हाँगकाँगचा जेसन गुनावन यांच्यात सामना रंगेल. महिला दुहेरीत गायत्री गोपीचंद, ट्रिसा जॉली यांची लढत जपानच्या कोहो ओसावा आणि माई तानाबे यांच्याबरोबर होणार आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यांच्या मालिकेला आजपासून प्रारंभ होतोय. तीन सामन्यांच्या या मालिकेतला पहिला सामना आज झारखंडमध्ये रांची इथं होतोय. नाणेफेक जिंकून दक्षिण आफ्रिकेनं पहिलं क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. कसोटी मालिकेत झालेल्या निराशाजनक पराभवानंतर आजपासून सुरू होणाऱ्या मालिकेत KL राहुलच्या नेतृत्वाखालील भारतीय संघ पुनरागमन करण्यास उत्सुक असेल, तर टेम्बा बामुवाच्या नेतृत्वाखाली दक्षिण आफ्रिकेचा संघ मालिकेत आघाडी घ्यायचा प्रयत्न करेल. रोहित शर्मा आणि विराट कोहली यांचा एकदिवसीय सामन्यांसाठीच्या संघात समावेश करण्यात आला आहे. चीनमध्ये चेंगडू इथं आजपासून ITTF मिश्र सांघिक विश्वचषक स्पर्धेला सुरुवात होते. या सामन्यांसाठी भारताच्या 8 टेबल टेनिस खेळाडूंच्या संघाचं नेतृत्व मनिका बत्रा आणि मानव ठक्कर करणार आहेत. मनिका आणि मानव राष्ट्रकुल स्पर्धेचे विजेते आहेत. भारतीय संघात ऑलिम्पियन साथिया ज्ञानसेकरनचा सुद्धा समावेश आहे. भारतीय हॉकी संघानं सुलतान अझलानशाह चषक स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक मारली. आज होणाऱ्या अंतिम सामन्यात भारताची लढत बेल्जियमसोबत होईल. दरम्यान चेन्नईत सुरू असलेल्या पुरुषांच्या हॉकी कनिष्ठ गट विश्वचषक स्पर्धेत भारतानं काल ओमानवर 17-0 असा दणदणीत विजय मिळवला. भारतानं दोन सामन्यात एकंदर 24 गोल करून गट ब मध्ये आघाडी घेतली असून भारताचा पुढचा सामना स्वित्झर्लंडसोबत होणार आहे. एअरबस कंपनीच्या 338 विमानांपैकी 323 विमानांच्या सॉफ्टवेअरचं अद्ययावतीकरण पूर्ण झालं असल्याची माहिती नागरी हवाई वाहतूक महासंचालनालयानं दिली आहे. अद्ययावतीकरण झालेली विमानं इंडिगो, एअर इंडिया आणि एअर इंडिया एक्सप्रेस या विमान कंपन्यांची असल्याचं त्यांनी कळवलं आहे. एअरबस 320 प्रकारातल्या विमानांच्या नियंत्रक सॉफ्टवेअरमध्ये बिघाड झाल्याचं समजल्यावर त्या सर्व विमानांचं उड्डाण तात्काळ थांबवायचे आदेश महासंचालनालयानं काल दिले होते. दित्वाह चक्रीवादळ आता उत्तर तमिळनाडू, पुदुच्चेरी आणि आंध्र प्रदेश किनारपट्टीकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे तमिळनाडू आणि पुदुच्चेरी किनाऱ्यावर सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. युवकांची निष्ठा हेच विकसित भारताचं सामर्थ्य असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. संसदेच्या हिवाळी अधिवेशनात कामकाज सुरळीत चालवण्यासाठी सहकार्य करण्याचं सरकारचं विरोधी पक्षांना आवाहन. दिल्ली बॉम्बस्फोट, मतदार याद्या पुनरीक्षण आणि इतर मुद्द्यांवरून विरोधी सरकारला घेरण्याच्या तयारीत. नॅशनल हेराल्ड प्रकरणी CONGRESS नेत्या सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या विरोधात दिल्ली पोलिसांनी केला एफआयआर. आणि सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम.